सक्षम पोलीस टाइम्स न्यूज 112, सक्षम जनतेचा आवाज. मयत नामे हनुमंत गोरख घालमे, वय 35 वर्ष, राहणार भाळावस्ती, शिंदा, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर हा दिनांक 6/1/2026 रोजी त्याच्या राहत्या घरी झोपलेला असताना सकाळी 6 वाजताच्या पूर्वी कोणीतरी अज्ञात आरोपीनं मैताच्या डोक्यामध्ये काहीतरी टणक हत्यारानं मारून जीवे ठार मारला आहे. सदर घटनेबाबत अज्ञात आरोपी विरुद्ध कर्जत पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 9/2026, भारतीय न्यायसंहिता 2024च्या कलम 103(1) प्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. सदर खुनाचा गंभीर स्वरूपाचा गुन्हा घडल्यानंतर घटना ठिकाणी वैभव कलुबर्मे, अपर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, किरणकुमार कबाडी, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी घटना ठिकाणी भेट देऊन घटना ठिकाणची पाहणी केली व गुन्हा उघडकीस आणण्याकामी दोन पथके स्थापन करण्यात आली होती. सदर पथकामध्ये पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग, पोलीस अंमलदार हृदय घोडके, दीपक घाटकर, लक्ष्मण खोकले, भीमराज खरसे, गणेश लबडे, फुरकान शेख, श्यामसुंदर जाधव, भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर, मनोज साखरे, प्रशांत राठोड, अर्जुन बर्डे, चंद्रकांत कुसळकर, महिला पोलीस अंमलदार भाग्यश्री मिटे, ज्योती शिंदे यांचा समावेश करण्यात आला होता. गुन्हा उघडकीस आणण्याकरता स्थापन करण्यात आलेल्या पथकांनी घटना ठिकाणी भेट देऊन आरोपीचा गुन्हा करण्याच्या पद्धतीवरून तसंच व्यावसायिक कौशल्याच्या आधारे सदर 15 दिवस तपास करून माहिती काढली. गुन्ह्याच्या तपासामध्ये पथक मयताचे आर्थिक व्यवहार, यापूर्वीचे वाद याबाबतची माहिती काढत असताना गुप्त बातमीदारामार्फत मयत हा वेळोवेळी त्याच्या भाच्याकडे पैशाची मागणी करत असल्याची माहिती प्राप्त झाली. पथकानं मैताचा भाचा तेजस रामदास अनभुले व 21 वर्ष, राहणार घुमरी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे सखोल व बारकाईनं तपास केला असता त्यानं खून केल्याची कबुली दिली. त्याचा मयत मामा हनुमंत गोरख घालमे याच्यावर बरेच कर्ज असल्यानं तो वेळोवेळी पैशाची मागणी करीत होता. त्यानुसार तेजस रामदास अनभुले व त्याच्या आई वडिलांनी मैतास वेळोवेळी पैसे पुरवलेले असून मयत यानं पुन्हा त्यांच्याकडे 10 लाख रुपयांची मागणी केली असता आरोपी तेजस अनभुले याच्या आईवडिलांनी मैतास पैसे देण्यास नकार दिला होता. त्यामुळे मैतानं आरोपी व त्याच्या आईवडिलांना जीवे मारण्याची धमकी दिली. त्या कारणावरून आरोपी यानं मैताच्या डोक्यामध्ये टणक वस्तूनं मारून त्याचा खून केला असल्याची माहिती कळवली आहे. ताब्यात घेण्यात आलेले आरोपी कर्जत पोलीस ठाणे यांच्या ताब्यात गुन्ह्याच्या तपासकामी कर्जत पोलीस स्टेशन इथं हजर करण्यात आलं. पुढील तपास कर्जत पोलीस ठाणे करीत आहे. सदरची कारवाई सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे. News bureau, Saksham police times news 112, Sangamner.